साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Malegaon शहरात सध्या विकास कामांचं पर्व सुरू आहे. त्यामुळे भविष्यात शहराचा कायापालट झालेला बघायला मिळणार आहे, यात शंका नाही. पण होत असलेल्या विकास कामांमुळे आजचा वर्तमान काळ पूर्ण करणं अवघड झालंय. मालेगाव शहरात अंतर्गत रस्ते विकास, भुयारी गटारीचं काम सुरू आहे. यात भुयारी गटारी योजनेला तांत्रिक बाबींच्या अडचणींमुळे विरोध होऊ लागलाय. त्यामुळे अनेक ठिकाणी झालेली कामं अपूर्ण आहेत, रस्ते खोदून पडलेली आहेत आणि ज्या ठिकाणी गटारीचं काम झालंय अशी ठिकाणं रस्ते सर्व चिखलमय झाले. ये जा करणाऱ्या महिला, विद्यार्थी आणि स्थानिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. भुयारी गटारी केल्यास मात्र गटारी बुजवण्याची जबाबदारी कोणाची, असा थेट प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. वारंवार तक्रार करून देखील महापालिका याकडे सर्रास दुर्लक्ष करताना दिसत आहे. तसंच ज्या ठिकाणी रस्ते कॉन्क्रिटीकरण अथवा पूर्णत्वास आलेले आहेत त्या ठिकाणी कडेला असलेल्या पादचाऱ्यांमधून अनेक ठिकाणी जिओ, एअरटेल तसंच काही खाजगी कंपन्यांनी आपल्या वायरी पसरवण्याचं काम सुरू केलं आहे. दरम्यान या वायरिंगच्या पसरवण्यामुळे पादचारी खोदली जात असून बनवलेल्या रस्त्यांची पुन्हा दुरावस्था होत असल्याचं समोर येत आहे. खाजगी कंपनीला सारी खोदण्याची परवानगी देत असताना त्यास पुन्हा दुरुस्ती करण्याच्या अटीशर्तीवर त्यांना केबल टाकण्यास परवानगी दिली जाते. मग याकडे गौड बंगाल तर नाही ना, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. शहरातील झालेल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांवर अथवा इतर रस्त्यांवर महापालिकेला अद्याप देखील मॅनहोल यशस्वीरित्या बनवण्यात यश मिळालं नाही. त्यामुळे भर रस्त्यात वाहनं या मॅनहॉलमध्ये जातात. त्यामुळे रस्त्यात मोठा अडथळा निर्माण होतोय. नागरिकांना या रस्त्यावरून चालणं देखील अवघड झालंय. महिला, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी या ठिकाणी पडल्यानं जायबंदी झाले, काही गंभीर जखमी झाले आहेत. त्यामुळे शहरातील रस्त्यांची किमान दुरुस्ती करावी अशा मागणीनं शहरात जोर धरलाय. वाहतुकीमुळे संपूर्ण रस्त्याची चाळण झाली आहे. या रस्त्यावर वाढलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांना जीव मुठीत धरून आपली वाहनं हाकावी लागत आहेत. संबंधित ठेकेदारांना मोसम पुलाचं काम सुरू करण्याअगोदर जुन्या मोसम पुलाची चांगल्या पद्धतीनं मरम्मत करणं गरजेचं होतं. मात्र त्यांनी असं न करता थेट कामाला सुरुवात केली. त्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. मालेगाव शहरातील महसूल कुलास नव्हे तर सर्वच भागातील रस्ते विकास काम प्रगतीपथावर आहे. मात्र हे सर्व करीत असताना रस्त्यांची झालेली दुरावस्था ही देखील मोठी समस्या उभी राहिली. इथल्या किदवाई रोडलगत असलेल्या एका दुकानासमोरील गटारीवरील झाकण निघाल्यामुळे हा खड्डा गेल्या अनेक दिवसांपासून उघडा पडला. यामध्ये आतापर्यंत अनेक जण पडून जखमी झाले. तेच दोन विद्यार्थी या खड्ड्यात पडल्यावर जखमी झाले. यापूर्वी देखील काही ज्येष्ठ नागरिक या खड्ड्यात पडण्याची आपभीती स्थानिक दुकानदारांनी सांगितली.
यामध्ये एक ज्येष्ठ वृद्धा महिला पडली होती. ती महिला या खड्ड्यात पडल्यानंतर झाल्यावर उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाल्याचं देखील समजतं. त्यामुळे संबंधित प्रशासनानं याबाबत गंभीर दखल घेतली. शहरांतर्गत रस्त्यांची दुरुस्ती करीत असताना जुन्या रस्त्यांची किमान चांगल्या पद्धतीनं डागडुजी करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या गटाराच्या कामावरून राजकीय वादंग उठल्यामुळे ही योजना अडचणीत सापडली. अनेक ठिकाणी विकास कामांना सुरुवात झाली असली तरी संबंधितांनी केलेल्या विरोधामुळे ही कामं अर्धवट राहिलेली आहेत. त्यामुळे त्या खोदलेल्या रस्त्यांवर नागरिक पडून जखमी होत आहेत. त्यामुळे या रस्त्यांची किमान तात्पुरती डागडुजी करून रस्ते वापरायोग्य करावेत अशी मागणी नागरिकांकडून केली जात असली तरी नेमका कोणता इंजिनियर असेल हे सर्व काम पाहणारा ज्यांना हे दिसत नसेल असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. News bureau, Kasmade update, Malegaon.